नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ दसरा. तर आज खूप दिवसानंतर मी व्लॉग शूट केलेला आहे. तर आज आम्ही दसऱ्याची पूजा कशी केली तर हा मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग.
सणवार असला म्हणजे का माझी तर तारेवरची कसरतच असते. मला 5 मिनटंसुद्धा असं बसायला वेळ नसतो आणि इतकं टेन्शन असतं की कसं टायमिंगमध्ये सगळ्या गोष्टी करायच्या. तर त्यासाठी आम्ही रात्रीच संध्याकाळच्या वेळेला ही झेंडूची फुलं बाजारातून आणली होती, कारण पाऊस आहे, ओली पण असतात आणि महाग पण खूप जास्त. आता बाजारात सगळंच मिळतं आणि फुलं पण, आणि दसरा म्हटल्यानंतर फुलं तर सगळ्यांनाच लागतात. तर त्याच्यामुळे आम्ही बाजारातून आदल्या दिवशीच संध्याकाळी आणली आणि म्हटलं अगोदरच हार बनवून घेऊया, कारण दुसऱ्या दिवशी ते सगळं करत बसायचं म्हणजे बाकीच्या कामांना पण उशीर होऊन जातो. तर मग माझं थोडंसं आधीच असतं का आता प्री प्लॅन मी करते का मला कुठल्या टायमिंगला काय काय करायचं आहे त्या पद्धतीनं. तर मी छान असं आम्ही दोघांनी पण अगोदर ती फुलांचे सगळे हार 7-8 जेवढे लागणार होते तेवढे सगळ्या पद्धतीचे हार आम्ही बनवून ठेवले आदल्या दिवशी संध्याकाळी आणि असे वरती लटकवून ठेवले असे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी छान असं घर साफसफाई करून घेतली. मानसनं सगळा व्हॅक्यूम फिरवून घेतला बाहेरून आतून सगळ्या घरातून. आणि त्याच्यानंतर मग बाजारातून हे तोरण आणले होते आणि जे हार बनवला होता झेंडूच्या फुलांचा तर ते सुद्धा मग यांनी चौकटीला लावलं. आणि असं सणावाराला ह्या सगळ्या गोष्टी झाल्या का इतकं छान असं वाटतं. तोपर्यंत तस्मै साहेब पण उठले होते आणि मग स्वयंपाक तर नव्हताच. मग म्हटलं आता त्याला छान असे गव्हाच्या पिठाची मी खीर बनवली आणि ती त्याला भरवली. त्याच्यानंतरच मग मी देवपूजेला लागली, कारण मग हातातलं काम सोडून पहिला टायमिंग बाळांना देऊन आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात नेहमीच सगळ्यांनाच. मग त्या पद्धतीनं अगोदर मी त्याचं सगळं करून घेतलं आणि मगच त्याच्यानंतर मी देवपूजेला लागली. तर आता देवपूजेला सुद्धा मला खरं तर खूप जास्त उशीर लागतो सगळ्या गोष्टी करायला, कारण सगळं असं सागर संगीत देवपूजा करायची असते मला. तर त्या पद्धतीनं आता इथे बघा, हे मी बाळूमामांना गेली होती कोल्हापूरला, आदमापूरला, त्यावेळेस मी हे गंध आणला होता. इतका छान असा त्याला असा सुगंध येतो ना, तर खूप मस्त असं वाटतं. तर मग म्हटलं आज तेच आपण हे करावं. अत्तर वगैरे पण होतं. आता सगळ्याच गोष्टी तर काही शूट करणं शक्य होत नाही, जेवढं झालं तेवढं केलं. कारण शूट करायचं म्हटलं का अख्खा दिवस त्या मोबाईलला घेऊन बसावं लागतं आणि मग आपण पटकन एखादं काम हाताशी वेगळं करतो आणि शूट करायचं म्हटलं का मग त्या सगळ्या गोष्टी दाखवायला लागतात, मग अजून उशीर होतो. आणि सणावाराला तर ह्या गोष्टी खूप जास्त अवघड होऊन जातात. तर जेवढं झालं तेवढं मी घेतलंच. मग छान असं देवपूजा केली, पण मी यावेळेस म्हणजे घाईच केली देवपूजेला, कारण भरपूर बाकीची कामं पण होती. तर त्यामुळे जास्त उशीर करत बसलेले नाही, तर मला 2 तास तर देवपूजेला जातातच जातात. आणि मग कारण मग सगळ्या देवांना ते ड्रेस, वस्त्र हे ते सगळं घालायचं असतं गळ्यातलं, तर त्यामुळं किंवा हार वगैरे असं, तर म्हणून मग मी जास्त हे करत बसले नाही. तरी सुद्धा मला बऱ्यापैकी चांगलाच वेळ गेला. आणि ह्या ज्या काचेच्या बॉटल आहेत त्याच्यामध्ये सोनचाफ्याची फुलं आहेत, तर सोनचाफ्याची फुलं स्वामींसाठी नेहमी असतात. आता घरी आहेत पण शक्य होत नाही नेहमी जाणं, त्याच्यामुळे मग मी ह्या बॉटल आम्ही नर्सरीतून झाडं घेतली होती तेव्हा त्यांनी आम्हाला फ्रीज दिल्या होत्या, तर छान वाटतं बघितल्यानंतर. आणि स्वामींना पण मग हार बांधून घेतला यांनी, कारण माझ्या काही ते हाताला येत नाही, मग मी त्यांनाच सांगितलं. आणि छान अशी माझी देवपूजा झाली. इतकं छान प्रसन्न वाटतं ना, रांगोळी आणि फुलांशिवाय तर अजिबातच देवपूजा अशी पूर्ण वाटत नाही मला तरी. त्याच्यानंतर मग आता माझं कसं होतं, वेळ जसा मिळेल त्या पद्धतीनं माझी सगळी कामं असतात सणावाराला सुद्धा, कारण पर्याय नसतो, त्याच्यामुळे मागं पुढं कामं होतात. तर मग अगोदर सगळी साफसफाई झाल्यानंतर मी लादी पुसायची मागे ठेवली होती. अगोदर मी देवपूजा करून घेतली होती, कारण माझं देवघर असं सेपरेटच आहे, त्याच्यामुळे मग मी अगोदर तिथली लादी पुसून देवपूजा करून घेतली, बाकी सगळं आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग मी देव लादी, दरवाजा हे ते सगळं मी आवरून घेतलं, कारण तस्मय खूप जास्त मस्ती करतो आणि मग हातातलं काम सोडून त्याच्या मागे मला पळावं लागतं, बघावं लागतं सगळं. त्याच्यामुळे मग छान अशी लादी पुसायला पण भरपूर वेळ जातो. आता मावशी पण नाही आहेत. लादी पुसून झाल्यानंतर मी उंबरट्याला हळदीचं लेपन करायला घेतलं. तर त्याच्यामध्ये मी ते दाखवलं नाही की चंदन पावडर, गुलाब जेल, थोडंसं गोमूत्र आणि हळद असं मिक्स केलं होतं. आणि मग त्याच्याने, कारण प्रत्येक वेळी मी दाखवते, आता आज सगळं शूट करत बसायला मला वेळ नव्हता, त्यामुळे मी काही गोष्टी काही दाखवल्याच नाही. आणि छान असा उंबरट्याला हळदीचं लेपन करून घेतलं आणि चम्मच न केलं का हळद छान अशी प्रॉपर बसते, थोडीशी पातळ केल्यानंतर मग ते सुकायला ठेवलं, म्हणजे मग त्याच्यावर नंतर रांगोळी बसते. तर माझा उपवास होता, गुरुवार पण होता, तर त्याच्यामुळे मग खिचडी काही मी केलीच नाही. तर मग हे बोलले बटाट्याची कर, मग आम्हाला पण चालेल. तर त्यांनी म्हटले बाहेरून चपाती भाजी आणू, ते काही करत बसू नको मग. त्याच्यामुळे ते एक मला स्वयंपाकाचं वाचलं, मग हे जास्त बनवलं म्हणजे मग हे तस्मैला पण खायला छान होईल आणि आम्ही पण खाऊ असं. आणि ते अगोदर उकडून घेतलं, नंतर मिरचीची फोडणी दिली आणि थोडंसं शिजवताना पण मीठ टाकलं होतं, पण मग थोडंसं नंतर वाटलं तर टाकायचं. या पद्धतीने ते खूप छान लागतं. आणि जेवण वगैरे झालं तर थोडासा वेळ होता दुपारी, मग म्हटलं आता काय करायचं, तर रांगोळी नेहमीच सणाला माझ्याकडून राहून जाते, चांगली अशी प्रॉपर मला काढायची असते, पण माझ्याकडे तेवढा वेळ नसतो, म्हणून मग रांगोळी नाही तर मग रांगोळी पण खूप येतात, पण कधी काढायचा वेळ असं समजत नाही. मग असं जेवल्यानंतर बसले होते 10 मिनिटं, त्यात पण शांतता नव्हती की काय करू आता, काय करू, वेळ आहे तर पटकन उरकवू दे. तर असं झालं. मग हे छान असं ताट होतं आरतीचं, मग त्याच्यात मी अशी रांगोळी घेतली आणि म्हटलं चला हे तरी करूया, मोठी रांगोळी काढायला तर तेवढा वेळ नाहीये, म्हणून मग मी याच्यावरतीच म्हटलं सरस्वतीचं आपण छान असं रांगोळी काढून आपट्याचं पान वगैरे असं काढून त्याला छान असं डेकोरेट करूया. तर म्हणून मग मी हे ताटात असं घेतलं आणि अगोदर काडीनं, कारण डायरेक्ट त्याच्यावरती रांगोळी टाकायला मग ते इकडं तिकडं होतं किंवा तिरकं होतं, तर मग अंदाजेच मी केलं. आणि हे सरस्वतीचं जे आहे चिन्ह, तर ते मी अगोदर छान असं ताटावरती काढून घेतलं आणि खूप छान वाटलं. छोटंसंच केलं रांगोळीचं, पण रांगोळीनं सुद्धा सणावाराला खूप वेगळाच म्हणजे असा एक लुक पण येतो आणि खूप छान असं वाटतं पण. तर काडी घेतली आणि बघा किती छान असं पटकन झालं, साधं सिंपलच आहे पण खूपच सुंदर असं वाटत होतं ते. आणि मग त्याच्यावरती मग ओरिजिनल आपट्याचं पान होतंच ते ठेवलं, त्याचा आकार घेऊन मी परत त्याला अगोदर छान असं, कारण कधी पण आपण रांगोळी काढताना अगोदर आखून घेतली का ती नंतर भरायला बरी पडते, डायरेक्ट आपल्याला काढणं इकडं तिकडं होतं त्याच्यासाठी. तर मग म्हटलं वेळ होता बसल्या बसल्या तेवढ्या वेळात, तेव्हा पण शांत काय बसवलं नाही, तेवढ्या वेळात मी रांगोळी काढून घेतली 10-15 मिनिटं जेवढी काय होता दुपारचा वेळ तर त्यावेळेस. आणि मग बाहेर पण अंगणात पण म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर होती तर तिथं पण मी थोडीफार अशी रांगोळी काढून घेतली, जास्त मोठी काढत बसली नाही कारण मग त्याच्यात परत 1-1.5 तास निघून गेला असता. तर म्हणून छान असं आपट्याचं पान काढलं आणि छोटीशीच काढली पण छानच वाटली अशी. ही रांगोळी अशी मस्त काढली, शुभ दसरा म्हणून त्याच्यावरती लिहिलं. आणि सणावाराला रांगोळी, फुलं, हार या गोष्टींनी इतकं छान वाटतं. आणि मग उंबरठ्यावरती पण मी रांगोळी काढून घेतली, ते पण काही मी शूट करत बसली नाही. आणि म्हणजे साडी पण मी घातली नव्हती, ड्रेसवरतीच मी सगळी कामं उरकून घेतली, कारण आता साडीची तेवढी सवय नाही, तर साडी घालून कामं करायची म्हणजे अजून उशीर होतो, तर त्याच्यासाठी मी ड्रेसवरतीच सगळं करून घेतलं. आणि मग म्हटलं संध्याकाळी आपण साडी घालूया म्हणून. तर छान असं उंबरठ्याचं पण करून झालं आणि वरती पण थोडेसे हात मारले, कारण उंबरट्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर पॉझिटिव्हिटी जी प्रसन्नता आणि जितकं छान असं वाटतं ना, तर काहीच बोलू मी आता, इतकं सुंदर वाटतं. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण नक्कीच फरक वाटेल. मग त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ झाली, म्हटलं आता गाडी पूजन करून घेऊया. तर मग आम्ही खाली आलो सगळे आणि मग गाड्या वगैरे त्यांनी धुवून ठेवलेल्याच होत्या, हार बनवले होते. तर मग छान असं आम्ही गाडीचं पण पूजन केलं. आणि तस्मय बघा, आणि थोडा वेळ म्हणजे पूजन होईपर्यंत म्हणजे गाडी पुजली आणि जो पाऊस आला का बसच, आता पावसाचं तर काय दिवसच वेगळे झालेत, आता किती महिने झाले पाऊस चालू आहे, कधी जातो काय माहिती आता. तर छान असं गाडीचं पूजन पण आम्ही करून घेतलं आणि फोटो काढायचे होते पण पाऊस आला, मग थोडा वेळ तिथे थांबलो, कारण माझं स्वयंपाकाला पण सुरुवात नव्हती काहीच केलेली. आणि म्हटलं आता सण आहे तर संध्याकाळच्या टायमिंगला पुरणपोळ्या करायचा बेत होता माझा, पण मग आता एवढा उशीर अंधार तर झाला होता, मग पुरणपोळ्यांच्या स्वयंपाकाला पण उशीर होऊन जातो. तर मग म्हटलं आता पटकन गाडी पूजन करून घेऊया, फोटो काढूया. पण मग गाडी पूजन झाली जेमतेम आणि पाऊस आला, मग आम्ही थोडा वेळ खाली थांबलो तिथे का फोटो काढायचे होते, पण पाऊस काही जायचं नावच घेत नव्हता. आणि आम्हाला घरी सुद्धा जायला जमलं नाही खरं तर, कारण अख्खा दिवस काम असं गेलं, त्याच्यामुळे घरी काही जाणं झालंच नाही. आणि मग त्यांनी गाडीला हार राहिला होता छोट्या गाडीला लावायचा आणि पावसाला सुरुवात झाली आणि आम्हाला फोटो काढायचे होते. आम्ही साईडला थांबलो होतो आणि हा बघा आमच्या इथेच राहतो हा कौशिक, तर तो पण आला होता मंदिरातनं, तर मग त्याला पण घेतला, छान फोटो काढले तिथे. आणि नंतर मग आम्ही थोडा वेळ थांबून वरती आलो आणि मग पूजा वगैरे मांडून सगळी झालेलीच होती आणि यांनी पण पूजा करून झाली होती, माझीच राहिली होती पूजा करायची. मग गाड्यांचं पूजन वगैरे केलं, वरती आलो आणि मी जी काढली होती ती बघा रांगोळी किती सुंदर अशी वाटते आणि सगळं मांडलं होतं जेवढं शक्य जातं तसं तर पूजा करायचं म्हणजे आपल्याला सगळ्याचीच करायची असते आणि जेवढी शक्य झाली तेवढी म्हणजे कम्प्युटर होता समजा, TV, आपल्या इलेक्ट्रिक सगळ्या वस्तू वगैरे त्याचा आता सगळ्यात आपण एकत्र ठेवू शकत नाही, तिथे तिथे असं जेमतेम जागेवरती ठेवलं. नंतर आम्ही एकमेकांना पण सोनं दिलं, सगळ्यांना दोघांनी जाऊन प्रत्येकाच्या घरी सोसायटीमध्ये वाटलं, तस्मैने आम्हाला सगळ्यांना दिलं, पाया पडलो, मी यांच्या पडल्या, तर ते सगळं काय घेतलं नाही. छान असा आम्ही दसरा साजरा केला आणि त्याच्यानंतर मग मी लागली स्वयंपाकाला. आता म्हटलं पुरणपोळ्यांचा स्वयंपाक करायचा आहे म्हणजे मग परत उशीर होऊन जाईल स्वयंपाकाला, त्याच्यामुळे मी काही कोणाच्या घरी मला वेळच नाही मिळाला. पण मग हे तिघी जण गेले होते आणि तस्मैची पण मस्ती बघा चालू होती. आणि तिथे शूट करायला घेतलं का माणूस सांगत होता हाय कर, बाय कर, डान्स कर, तसा तसा तो करत होता आणि त्याला ते पापड खायला पाहिजे होतं. आणि असं स्वयंपाक केला ना काही का पापडच लागतं त्याला, मग त्याला घेतला. तर इथे काय गंमत झाली मी तुम्हाला सांगते.
पोळी माझी एकही फुगली नाही. कारण सांगते, माझी घाई चालली होती स्वयंपाक करायला. तर आता एकट्यानं सगळ्या गोष्टी करायच्या म्हटल्यानंतर आपण जरा नवरोबांना मस्का मारतोच ना. तर मग त्यांना म्हटलं होतं मला पुरण वाटून द्या, म्हणजे मग मी बाकीचं तोपर्यंत उरकेल. तर साहेबांनी काय डोकं लावलं, गरम गरम असतानाच त्यांनी छान असं घोटून घोटून घेतलं. हा झालं छान, काय गरज नाही वाटायची, त्याच्यात काहीच नाहीये. मग मी पण म्हटलं चला जाऊ दे, एकदा तर करून बघूया. म्हणून मी ते पुरण अजिबात वाटलं नाही, मी आहे तसंच ते मिक्स केलं आणि तशाच मी पोळ्या करायला घेतले. तर बघा काय कसं दिसते ती पोळी. तर त्याच्यावरती ते डाळींचं असं होल होल असे पडत होते, त्याच्यामुळे ती फुगली नाही. पण अजिबात म्हणजे पिठानं पुरण सोडलं नाही, एकदम छान पोळ्या झाल्या, पण त्या फुगल्या नाही. पण म्हटलं ठीक आहे. आणि मी थोडीशीच डाळ घातली होती, त्याच्यामुळे मी पण जास्त काही डोकं लावलं नाही. तर हे असं असतं, नवरोबांना सांगितलं करायला का मग ते असं काहीतरी सुचवतात, चालायचंच आता, असंच असतं शेवटी. आणि मग त्याच्यानंतर मी छान असा नैवेद्य दाखवला पुरणपोळ्यांचा सगळा. आणि आता इथे बघा, मी जसं म्हटलं तसं पुरण मी न वाटताच घेतलं होतं, पण बऱ्यापैकी माझ्या पोळ्या होतात चांगल्या, फक्त त्या तेवढ्या फुगल्या नाही जेवढ्या नेहमी फुगतात, कारण ते डाळ अशी हे झाली होती त्याच्यामुळे. मग छान अशा थोड्याशाच केल्या होत्या मी पोळ्या. तर असा साजरा केला आम्ही दसरा हा सण एकदम छान घरच्या घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.